नमस्कार, मी vishal rangankar स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये. आज आपण आणखीन एक महत्त्वपूर्ण उपाय समजून घेणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घरातली साऊथ वेस्ट दिशा ही राहूची असते आणि राहू हा आपल्या जीवनावरती फार मोठा परिणाम करतो. राहूमुळे आपलं जीवन भ्रमित होऊ शकतं, राहूमुळे आपलं जीवन व्यसनी होऊ शकतं, राहूमुळे अचानक येणाऱ्या आजारपणाची आपल्याला कल्पना होत नाही, दीर्घ आजाराची कल्पना होत नाही. काही आजार तर मृत्यूकारक असतात ज्याची कल्पना राहू देत नाही, किंवा आपल्या आयुष्यात येणारे जे काही वाईट प्रसंग आहेत जे अचानकपणे येतात किंवा कोणाच्या पत्रिकेत अकाल मृत्यू योग आहे, अशा अनेक प्रकारच्या वाईट गोष्टी आणि अनैसर्गिक गोष्टी, अचानक घडणाऱ्या घटना ह्यांच्यापासून आपल्याला वाचण्यासाठी एक रेमेडीज आपण आज जाणून घेणार आहोत आणि ती अतिशय सोपी आणि अतिशय प्रभावी रेमेडीज आहे. सगळ्यांनी ती नक्की ट्राय करा आणि आपल्या जीवनात तो परिणाम बघा. काय करायचं आहे, साऊथ वेस्ट दिशेला किंवा साऊथ दिशेला, दक्षिण दिशेला एक रिकामी कुंडी ठेवायची आहे. आता रिकामी कुंडी म्हटल्यावरती ती कुंडी मातीची असली पाहिजे किंवा प्लॅस्टिकची असली तरीही चालेल, परंतु एखादा कलरचा डबा तुम्ही कुंडी म्हणून ठेवाल किंवा एखादा पत्र्याचा डबा किंवा जुनी बालडी कुंडी म्हणून ठेवाल तर तसं करू नका. नवीन कुंडी बाजारातनं घेऊन या आणि ती दक्षिण दिशेला किंवा नैऋत्य दिशेला तुम्ही ठेवू शकता आणि ती रिकामीच ठेवायची आहे, त्याच्यामध्ये माती वगैरे भरून ठेवायची नाही. ह्याच्यामुळे काय होईल की ह्याच्यामुळे जी राहूची एनर्जी आहे जी तुमच्या आयुष्यात खराब असते किंवा पत्रिकेत जर आपण बघितलं तर राहू हा वक्रीच असतो, तर ज्यांच्या पण पत्रिकेत राहू खराब आहे किंवा ज्यांच्या घरातली साऊथ वेस्ट एनर्जी खराब आहे, दीर्घ आजारपणा आहे, अनेक वर्ष लोक आजारी आहेत, अनेक वर्ष अंथरुणाला खिळलेले आहेत, तर अशांनी ह्या सगळ्यांनी काय करायचं आहे की साऊथ वेस्ट दिशेला ती कुंडी ठेवायची आहे रिकामी, आणि हा उपाय सगळ्यांनीच करायचा आहे. ह्याच्यामुळे काय होतं की घरातल्या साऊथ वेस्ट जी दिशा आहे जी खराब झालेली आहे किंवा त्याच्यामुळे वास्तुदोष निर्माण झालेला असेल, एनर्जी बिघडली असेल तर त्याच्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. अकाल मृत्यू योगाचं निवारण होण्याचं देखील हे एक फार प्रभावी साधन आहे, फार प्रभावी उपाय आहे.
तुमच्या पत्रिकेमध्ये किंवा तुमच्या दशेनुसार जर तुम्हाला अपघाताचे योग असतील किंवा काहीही तुमच्या आयुष्यात तसं त्या प्रकारचं चुकीची घटना किंवा अचानक आलेली समस्या त्याचं निवारण तुम्हाला मिळत नाहीये, तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या छोट्याशा उपायाने मिळतील. ज्यांच्या घरामध्ये ऑलरेडी या प्रकारच्या समस्या आहेत त्यांनी ह्या प्रकारची एक रिकामी कुंडी जर त्या साऊथ वेस्टला डायरेक्शनला ठेवली तर त्यांना असं लक्षात येईल की काही कालांतराने त्या कुंडीला तडा गेलेला आहे. ती कुंडी म्हणजे एकतर प्लॅस्टिकची असेल तर फाटलेली असेल किंवा मातीची असेल तरी तिला क्रॅक गेलेला असेल, तुटलेली असेल, भग्न अवस्थेत असेल. म्हणजे काय की ती एनर्जी त्या कुंडीमार्फत नष्ट झालेली आहे. मग करायचं काय आहे, ती कुंडी काढून टाकायची आहे आणि त्या ठिकाणी परत नवीन प्लॅस्टिकची किंवा मातीची कुंडी आणून साऊथ वेस्ट दिशेला ठेवायची आहे, रिकामी कुंडी. तर हा उपाय करा. ह्याच्यामुळे राहूशी रिलेटेड तुमच्या आयुष्यात जे काही दीर्घकालीन समस्या आहेत ज्याच्यातनं तुम्हाला मुक्तताच मिळत नाहीये, ज्याचं सोल्युशन मिळत नाहीये, तुमच्या आजारपणाचं सोल्युशन मिळत नाहीये किंवा वर्षानुवर्ष तुमच्या घरातले असे व्यक्ती आजारपणाला खिळून आहे, या सर्व समस्येपासून तुम्हाला मुक्तता मिळेल. तर फार छोटासा पण प्रभावी आणि शक्तिशाली उपाय आहे. आपल्या आयुष्यात नक्की याचा यूज करा आणि आपलं आयुष्य समृद्ध बनवा. असेच काही छान छान रेमेडीज घेऊन मी तुम्हाला भेटत राहीन. त्यासाठी तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओसाठी आणि आपल्या जीवनात आनंदी आणि समृद्ध राहा. Thank you, धन्यवाद.